नमस्कार मित्रांनो, लातूर जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीने झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सत्तावन्न शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडुसष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचा शासन निर्णय चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करून या निधीला मंजुरी देण्यात आलेली. लातूर- बेचाळीस कोटी सत्तर लाख एक्क्याऐंशी हजार रुपये, त्यात शेतकरी आहे सत्तावीस हजार चारशे एकतीस शेतकरी आहेत. औसा तालुक्यामध्ये चाळीस कोटी तीस लाख नऊ हजार रुपये आलेले आहेत, तर शेतकरी आहे बत्तीस हजार आठशे चौऱ्याहत्तर. रेणापूर तालुक्यात साठ कोटी पंच्याऐंशी लाख एक्केचाळीस हजार रुपये आलेले आहेत, तर शेतकरी आहेत चौवेचाळीस हजार दोनशे पस्तीस शेतकरी आहे. निलंगणा सोळा कोटी साठ लाख सतरा हजार रुपये, तर शेतकरी आहे सोळा हजार पाचशे चोवीस शेतकरी. शिरूर अनंतपाळ सोळा कोटी त्रेपन्न लाख बासष्ट हजार रुपये, शेतकरी आहे पंचवीस हजार अठरा शेतकरी आहेत. देवणी एकोणतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार रुपये आलेत, तर शेतकरी आहे अठ्ठावीस हजार तीनशे पंधरा शेतकरी. उदगीर पन्नास कोटी एकसष्ट लाख अडुसष्ट हजार रुपये, शेतकरी आहे सत्तावन्न हजार एक. जळकोट अठरा कोटी ऐंशी लाख पाच हजार रुपये, त्यात शेतकरी आहे एकवीस हजार पाचशे ब्याऐंशी शेतकरी. अहमदपूर पासष्ट कोटी सहा लाख एकावन्न हजार रुपये आलेत, तर शेतकरी आहे सत्तावन्न हजार चारशे चार. चाकूर बेचाळीस कोटी ब्याण्णव लाख सोळा हजार रुपये आलेत, तर शेतकरी आहे अठ्ठेचाळीस हजार तीनशे त्र्याण्णव. हा निधी सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे.